ये हराम हरामखोर अवलात जर तीन वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही त्या लेकरांना सहन कसा केला केलं असल त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं एसपी साहेब असले तर माझे हात जोडून विनंती आहे मी आणखीन मॅटर मध्ये हात घातला नाही मी जर धाराशिवमध्ये घुसलो तर बलात्कार करणार ना सोडणार नाही त्याच्या बाबाला अटक करा मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा त्यांना सरकारी वकील द्या त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत त्या कुटुंबाला भीतीये तिथल्या अधिकारी त्याच्यात काही फेरफार करतायत का फेर करता बदल करतायत का नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे याला जलमठेप होईपर्यंत सुटता कामा नाही मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस माग सरकत नाही या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत राणा दादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच सगळे पडेलच बाजू ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग तुम्ही सरकार पक्षातले राणा दादा त्या लिकेला न्याय मिळाला पाहिजे हे जर सुटले तर तुमच्या चौगाच्या माग लागा ना, ला ला ना, ना, <laughs> मला ला ना मी मला माझ्या तीन वर्षाच्या लिकेला न्याय पाहिजे काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं तुमच्यावर ज्या ज्या वेळ येईल पराव जो समाजाच्या बाजूने बोलन तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे जो माणूस समाजाच्या बाजूनं बोलन त्याच्या पाठीशी राहणार ना तुम्ही त्या न्याय मिळाला पाहिजे मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळालं बघा हे प्रताप धनंजय मुंडे टोळीचे बंगार गोळा केले साले कुठून कुठे गेलो हो बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखण्याच येणार फोटो आहे बघा दिसतोय का दिसणारच नाही सडलाय फोटो बॉलडी सडली ही बॉडी पूर्ण सडली किडे लागले तिला किडे बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते आजी दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर ह्या पाएदा गुंडाच्या प्रताप काय वाटलं सन्या बापाला मी असलं कधी दाखवित नाही मला त्या तीन वर्षाच्या लेखीच ऐकलं आणि हे बघितलं याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही सडली बडली पूर्ण सडली नाव काय अर्ध्या कृष्णा खोरे खोरे तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद आई बॉडी गृहमंत्री आहेत का झोपले हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखा अरे मग मी आहे ना मला सांगत राह इथून पुढं इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीबा मला मी आहे यांच्या मुंडक्याला पाय द्यायला <laughs> आणखीन एक हे तेवढंच दाखवतो तुम्ही अंतरवालीला सगळं गाबाळ आणून द्या पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा आता हे आहे हे केस मधलंय केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली मुलगी मारून टाकली आरोपी दारु पीतेत बाहेर फरार हे सुद्धा त्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच हे असे फिरते न्याय द्यायचा नाही का आता पुढचं सांगतो पाच मिनिटात संपवतो या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे मी कोणाला काहीही बोललो नाही या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही जो लोकांच्या पुरी छेडायचं सांगतो आया बहिणीची इज्जत घेतो जो खुणा करायचं सांगतो असल्याचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही